शेतकरी मंडळी, आज आपण आहोत गडहिंग्लज तालुक्यामध्ये ऐनापूर या गावामध्ये आलेलो आहोत. तर या ऊस पिकासाठी केरन टेक्नॉलॉजीचा उपयोग केलेला आहे आणि केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर यांना जो काही रिझल्ट आला तो जाणून घेण्यासाठी खास आपण या शेतकऱ्यांच्या पर्यंत आज पोहोचलेलो आहे. अजून जमिनीतलं पाणी निचरा झालेलं नाही, खूप चिखल आहे, तरी आपण साईडलाच बसून ऊसाचा या व्हिडिओ बनवत आहे. अजून आतमध्ये भरपूर चांगला ऊस बघायला मिळेल. तर ह्या ऊसाला हे होरिकेन जे दिलेलं आहे, हे दिल्यानंतर काय रिझल्ट आला हे आपण आज जाणून घेणार आहोत प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्याकडनं.
1, 2, 3, 4, 5, 6.
आणि सातवा आता चालू आहे पेर.
चालू आहे.
ही variety कोणती आहे?
हे 13374 बेन आहे.
13374चं. तर जाडी पण आपण इथं बघू शकतोय, खतरनाक जाडी इथं ऊसाला मिळालेली आहे.
40 ते 50 दिवस झाला ऊस हा म्हणजे पूर्णतः पाण्यामध्ये आहे.
हां,
तरी दुसऱ्यांच्या शेजारच्या ऊसापेक्षा हिची ऊसाची फुटवा वगैरे मस्त आहे.
एकदम चांगलं आहे.
हा, चांगला आहे,
म्हणजे पावसाच्या पाण्यात राहून सुद्धा ऊसाला कोणत्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही.
नुकसान नाही.
तर काळोखी रुंदी आपल्याला बघायला मिळेल.
हा 7 महिन्याचा ऊस उंचीला 9 फूट इतका गेलेला आहे मॅडम.
9 फूट उंचीला इथं ऊस गेलेला आपल्याला दिसून येतोय.
हा.
केरण टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
हा, मी समाधानी आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
हे वापरल्यामुळे ह्याचा फुटवा अधिक ह्याची उंची ही वाढू शकते.
प्रत्येक शेतकऱ्याने हे वापरावं.
हे वापरावं
रिझल्ट याचे जबरदस्त आहेतच.
आहे.
धन्यवाद.